Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मोरया गॅस एजन्सी आणि डोंबे परिवार यांच्यातर्फे जय मल्टीपर्पज हॉलमध्ये संक्रांतीनिमित्त भव्य हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करून माननीय किशोर काका डोंबे यांनी नवीन आदर्श घालून दिला. अनेक जण हळदी कुंकू वाणासाठी तासन तास महिलांना भर उन्हात रस्त्याकडेला धोकादायकरित्या ताटकळत उभा करून त्यांची मस्करी करीत असल्याची चर्चा होत असताना माननीय किशोर काका डोंबे यांनी हळदी कुंकू निमित्त भेटवस्तू तर दिलीच, सोबत महिलांना रोज स्वयंपाकघरात वावरावे लागते यांच्यासाठी गॅस सुरक्षा शिबिर आयोजित करून एक नवीन आदर्श घालून दिला. गॅस ई के वाय सी, मोफत आयुष्यमान कार्ड देऊन त्यांनी अनेक महिलांचा सन्मान केला. या कार्यक्रमासाठी लांबच लांब रांगा लागल्या. जवळजवळ चार हजार आठशे महिलांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी युवा नेत्या सौ सोनियाताई बाबर, नगराध्यक्षा सौ काजल काकी म्हेत्रे, नगरसेविका सौ रसिकाताई सपकाळ, सौ भाग्यश्री तारळकर, सौ दीपाली चोथे, सौ विनीता शितोळे, सौ रुपाली मेटकरी, सौ अर्चना दौडे, सौ रोहिणी जंगम, सौ वर्षा गुळवणी, सौ मंजिरी गुळवणी, सौ शीला लिपारे, सौ उज्ज्वला सूर्यवंशी, सौ मीनाक्षी सूर्यवंशी, सौ उज्ज्वला पाटील, सौ देवता बाबर आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. गॅस सुरक्षा शिबिरामुळे अनेक महिलांना स्वयंपाकघरात गॅस सिलेंडर जोडलेल्या शेगडीवर कशी खबरदारी घ्यायची याचा प्रत्यय आला आणि सामाजिक कामात किशोर काका डोंबे यांनी नेहमीच सहभाग घेतला असून त्यांच्या या कार्यक्रमाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.